महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणेद्वारा घोषित झालेल्या अमरावती बोर्डाचा एच एस सी व एस एस सी मार्च दोन हजार चोवीसच्या निकालामध्ये अकोट येथील सेंट पॉल्स अकॅडमी स्कूलचा निकाल शंभर टक्के लागला आहे. या परीक्षेसाठी शाळेतील बारावीचे एकूण एकशे एकवीस विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यापैकी सर्व विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. शाळेमधून प्रथम क्रमांक परिमल धर्मे त्र्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी टक्के हा विद्यार्थी अकोट तालुक्यातून प्रथम तर अकोला जिल्ह्यात द्वितीय आला आहे. सदर परीक्षेत नव्वद पेक्षा जास्त टक्के घेऊन उत्तीर्ण झालेले अठ्ठावीस विद्यार्थी, प्रावीण्यप्राप्त श्रेणीमध्ये प्रथम श्रेणीमध्ये एकोणसत्तर विद्यार्थी तर द्वितीय श्रेणीमध्ये एकूण अठ्ठावीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. त्याचप्रमाणे दहावीमध्ये प्रथम क्रमांक मंगेश कुलकर्णी सत्त्याण्णव पॉईंट वीस टक्के, द्वितीय क्रमांक कुमारी प्रगती रामदास खारोडे पंच्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के तर तृतीय क्रमांक प्रशांत जवंजाळ पंच्याण्णव पॉईंट चाळीस टक्के घेऊन उत्तीर्ण झाले आहेत. यामध्ये सेंट पॉल्स अकॅडमी स्कूल अकोटचा दहावी व बारावीचा निकाल हा शंभर टक्के लागला आहे. या घवघवीत यशामुळे विद्यार्थी व पालकांमध्ये आनंदाचे व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आपल्या यशाचे श्रेय शाळेत नियमित होणारे मार्गदर्शन, गुणवत्ता प्रकल्प व शिस्तीला संस्थेचे अध्यक्ष नवनीत लखोटिया, सचिव प्रमोद चांडक, उपाध्यक्ष लुणकरण डागा, शाळेचे प्राचार्य विजय बिहाडे तसेच शाळेतील सर्व शिक्षक शिक्षिका यांना देतात. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट.
नमस्कार, मी विजय बिहाडे, प्राचार्य, Saint Paul Academy and Junior College, Akot. यावर्षी आमच्या वर्ग दहावी आणि बारावीचे दोन्ही वर्गाचे निकाल हंड्रेड पर्सेंट लागलेला असून वर्ग दहावीमधून प्रगत समृद्धी मंगेश कुलकर्णी ही सत्त्याण्णव पॉईंट वीस पर्सेंटनं अकोट तालुक्यामधून प्रथम आहे, तर वर्ग बारावीमधून परिमल धर्मे हा त्र्याण्णव पर्सेंट पॉईंट त्र्याऐंशी टक्क्यांनी अकोट तालुक्यातून प्रथम व अकोला जिल्ह्यातून द्वितीय आहे. वर्ग दहावीमधून द्वितीय क्रमांक प्रगती रामदास खारोडे पंच्याण्णव पॉईंट ऐंशी, तर तृतीय क्रमांक समर्थ प्रशांत जवंजाळ पंच्याण्णव पॉईंट चाळीस, तर वर्ग बारावीमधून चिराग डागा सत्याऐंशी पॉईंट सतरा हा द्वितीय, तर विशाखा पुरोहित शहाऐंशी पॉईंट पन्नास हे तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेली आहे. या सर्व श्रेय उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे आमच्या शाळेचे संस्थापक अध्यक्ष श्री नवनीतजी लखोटिया, सचिव प्रमोदजी चांडक, उपाध्यक्ष लुमकरणजी डागा व कार्यकारी मंडळांनी सर्वांचे मोमेंटो आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या सर्व विद्यार्थ्यांना आमच्या शाळेतील जे शिक्षक आहेत या सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केले. आमच्या शाळेची शिस्त आणि या विद्यार्थ्यांसाठी आम्ही जे टेस्ट सिरीज घेतो त्या टेस्ट सिरीजमुळे या विद्यार्थ्यांचा हा हंड्रेड पर्सेंट निकाल लागलेला आहे. सन दोन हजार अकरा पासून आमच्या विद्यालयाचा निकाल हा शंभर टक्के लागत असून अकोट तालुक्यातून टॉपर येण्याची परंपरा आम्ही कायम ठेवलेली आहे. या सर्व विद्यार्थ्यांच्या यशाकरिता आमच्या शाळेचे पालक, शिक्षक आणि विद्यार्थी ही त्रिसूत्री जी आहे यामुळे आमचा निकाल लागतो. धन्यवाद.